रसिकहो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनानगर, छत्रपती संभाजीनगर. माझ्या संग्रही असलेले एक वाढदिवसाचे गीत मी सादर करीत आहे. हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास, हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास. आज तुझा वाढदिवस आला रे, मन कसं खुलून गेलं रे. आज तुझा वाढदिवस आला रे, मन कसं खुलून गेलं रे. काळजाचा घडा जीव झाला वेडा, काळजाचा घडा जीव झाला वेडा, तुझ्या मुखात पेढ्याचा घास. हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास, हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास. शुभ घडी आज आली रे, काया हर्षान झाली रे. शुभ घडी आज आली रे, काया हर्षान झाली रे. वाजे रे पैंजण नाच माझे तन्मन, वाजे रे पैंजण नाच माझे तन्मन, हास शोभा देई अंगणात. हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास, हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास. रामासारखा तू होशील का रे, रामासारखा तू होशील का रे, श्रावणासारखी सेवा करशील का रे, श्रावणासारखी सेवा करशील का रे. आई तुझी भोळी आहे मोठी खुळी, आई तुझी भोळी आहे मोठी खुळी, तुझ्या पाशी मोठी आस. हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास, हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास, हास रे राजा फुलांच्या कळ्यात, हास रे राजा हास. धन्यवाद.